वर्षानंतर मुस्लिम समाजाला काँग्रेसने न्याय दिला म्हणून असा खुशीची लहर आहे नांदेडमध्ये अब्दुल सत्तार यांना. तर त्याच वेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब उद्धव ठाकरे यांना सुद्धा दिलेले आहे, त्याबद्दल आपण काय?
मला असं वाटतं की अब्दुल सत्तार यांना मराठवाड्यातून अल्पसंख्याक समाजाचा प्रतिनिधी म्हणून संधी मिळाली. निश्चितच ते कर्तृत्वान आहेत, अनुभवी आहेत आणि त्यांना राजकारणामध्ये अनेक दशकं ते कार्यरत आहेत.
सुजात आंबेडकर.
त्यामुळे त्यांना न्याय काँग्रेस पक्षानं दिलेला आहे, महाविकास आघाडी दिलेला आहे.
सुजात.
आणि या अब्दुल सत्तारांच्या निवडून आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक समाजाचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यामध्ये त्यांची प्रमुख भूमिका राहील आणि न्याय देण्यासंदर्भामध्ये ते निश्चित चांगलं काम करतील अशी आमची. भोकर विधानसभा येथे महाविकास आघाडी पुढे आहे. पप्पू पाटील कोंढेकर हे बहुमतानं निवडून येतील असा आमचा विश्वास आहे.
आमचा धनशक्ती जनशक्तीचा वापर होत आहे.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती जेव्हा जेव्हा हा लढा झाला तेव्हा जनशक्तीनं धनशक्तीचा पराभव केलेला आहे आणि इथेही तेच होणार.
भैया, 7-12 अशोक चव्हाण त्या नावानं आहे म्हणतो आणि काँग्रेस माझ्यामुळे झालेली आहे, तर ह्याच्यावर काय बोलायचं?
हे आता हे राजकीय प्रतिभेद करण्याचे प्रकार आहे, त्यामुळे याला कोणी बळी पडणार नाही. जनता सुजाण आहे, जनतेनं त्यांचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांचा निर्णय हा रवींद्र चव्हाण आणि पप्पू पाटील हा आहे.
भैया, ज्या पद्धतीने 1500 रुपये लाडकी बहीणची योजना होती, फक्त निवडणूक करता होती, परंतु आता महालक्ष्मी काँग्रेसकडून
हे आता ते जुनं झालं. महालक्ष्मी हे नवं आहे. 3000 रुपये प्रति महिना महिलांना त्यांच्या बँकेच्या खात्यावर देण्याचा शब्द राहुल गांधींनी दिला आहे, त्यामुळं ये नई बात है.
शेतकऱ्यांचा असे अनेक प्रश्न होते की त्या भावाचा भाव आहे.
मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सांगितलं आता सोयाबीनला 7000 रुपये प्रति क्विंटल ही आधारभूत किंमत देणार, त्यामुळं भावांतर आणि बोनस असा मिळून 7000 रुपये प्रति क्विंटल. खरं म्हणजे सोयाबीन पिकाच्या शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय क्रांतिकारक हा निर्णय हा काँग्रेसने घेतलेला आहे. त्याचे दूरगामी परिणाम होतील आणि येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये ते लागू होईल इंडिया अलायन्स सरकार आल्यानंतर, आणि शेतकरी खऱ्या अर्थानं आपल्या पायावर उभा राहील आणि तो प्रगत होईल.
भरघोस गेलं होतं आणि खास करून मुस्लिम समाजाचं सुद्धा 40,000चं त्यांनी लीड दिली होती नांदेड शहरामधून.
माईक चालू केलं का तुम्ही?
तर आता हा निवडणूकमध्ये रवींद्र चव्हाण आहेत आणि उमेदवार 7 आहे काँग्रेसचे. तर आता काय वाटतं की जिल्ह्यामध्ये जे काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो ते राहणार का?
रवींद्र चव्हाण हे लोकसभा निवडणुकीमध्ये 2 लाखाहून अधिक मतांना निवडून येतील. 2 लाखाहून अधिक मतांना एवढा पाठिंबा त्यांना मिळतो.
आणि बाकी उमेदवार जे आहेत शहरा नांदेडमध्ये?
सगळेच येणार निवडून.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.